राजस्थान सरकारप्रमाणेच महाराष्ट्र सरकारनेही डिजिटल मीडिया धोरण लागू करावे, यासाठी संघटनेच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न सुरू असल्याची माहिती डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांनी दिली. मुंबईच्या मालाड येथील राजोरा बँक्वेट हॉल येथे राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई शहर व उपनगरातील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मार्गदर्शन करताना माने यांनी संघटनेचा इतिहास, राज्यभर वाढलेली व्याप्ती, पत्रकारांच्या कुटुंबियांसाठी सुरू करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानाची माहिती दिली. तसेच संघटनेच्या 6 एप्रिल रोजी होणाऱ्या अधिवेशनासह संघटनेची पुढील दिशा सांगितली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या मुंबई विभागाचे अध्यक्ष संजय भैरे यांच्या नेतृत्वात मुंबईत कार्यरत असलेल्या डिजिटल मीडिया पत्रकार व संपादकाच्या वतीने राजा माने यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर व स्थानिक पत्रकार उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना माने यांनी डिजिटल मीडिया धोरण व प्रतिबिंब प्रतिष्ठानाबद्दल माहिती दिली. आपल्या संघटनेचा पत्रकार कुटुंबवत्सल्य असला पाहिजे, व्यावसायिक असला पाहिजे, पण खंडणीखोर अजिबात असता कामा नये. कारण संघटनेच्या माध्यमातून डिजिटल मीडियातील पत्रकारांना आता कुठेतरी प्रतिष्ठा मिळत आहे, समाज मान्यता मिळत आहे, शासन मान्यताही लवकरच मिळेल. त्यासाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी जोमाने तालुका ते मंत्रालय स्तरावर धडक देत आहेत. संघटनेचा अध्यक्ष मी असलो तरी संघटनेचे काम हे आपण आम्ही म्हणूनच पुढे जात आहे. संघटनेचा प्रत्येक घटक इथे महत्त्वाचा आहे. त्याच माध्यमातून डिजिटल मीडिया धोरण राबवण्यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचेही माने यांनी सांगितले. संघटनेचे मुंबई अध्यक्ष संजय भैरे यांनी माने यांच्या वाढदिवसानिमित्त संगीत सकाळ आणि स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी मुंबईतील कामगार संघटनेचे नेते अभिजित राणे, डिजिटल मीडिया संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य मयूर गलांडे, ठाणे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघुले, सचिव यतीन पवार, मुंबई विभागातील पदाधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी, स्थानिक पत्रकार आणि मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी अध्यक्ष भैरे यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त करताना मानेंच्या पत्रकारितेतील प्रवासाचे आणि संघटनेच्या वाटचालीचे विशेष कौतुक केले.